लग्न समारंभ व सणवार या निमित्ताने आपल्याकडे नवी नवरी आणि बायका खूप खूप छान उखाणे घेतात. त्यातीलच काही उखाणे मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर मग आता आपण उखाणे बघूया. मंगलदेवी मंगलमाते नमन करते तुला, मंगलदेवी मंगलमाते नमन करते तुला, च्या नावाने अखंड सौभाग्य दे मला. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, रावांना घास घालते वरण भात तुपाचा. गुलाब पाकळीपेक्षा नाजूक दिसते शेवंती, गुलाब पाकळीपेक्षा नाजूक दिसते शेवंती, राव सुखी असो हीच माझी विनंती. कृष्णाने पण केला रुक्मिणीलाच वरीन, कृष्णाने पण केला रुक्मिणीलाच वरीन, च्या जीवावर आदर्श संसार करीन. रामासारखा पती लक्ष्मणसारखे भाऊजी, रामासारखा पती लक्ष्मणसारखे भाऊजी, रावांचे नाव घेताना धांदल उडते माझी. बारीक मोती घरभर पसरली, बारीक मोती घरभर पसरली, रावांसाठी माहेर विसरली. दाराच्या तुळशीला पळी पळी पाणी, दाराच्या तुळशीला पळी पळी पाणी, आधी होते आईबापाची ताणी, आता रावांची लाडकी राणी. एकादशीला विष्णूला वाहिल्या तुळशी, एकादशीला विष्णूला वाहिल्या तुळशी, रावांचे नाव घेते मंगळगौरीच्या किंवा सत्यनारायण पूजेच्या दिवशी. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी तुकोबाची गाथा, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी तुकोबाची गाथा, रावांच्या चरणी मी ठेवते माथा. हंड्यावर हंडे सात त्याच्यावर ठेवली परात, हंड्यावर हंडे सात त्याच्यावर ठेवली परात, राव बसले दारात तर जाऊ कशी घरात. पदस्पर्शाने लवणते उंबरठ्यावरलं माप, पदस्पर्शाने लवणते उंबरठ्यावरलं माप, ची पत्नी म्हणून गृहप्रवेश करते आज. चंद्राचा झाला उदय आणि समुद्राला आली भरती, चंद्राचा झाला उदय आणि समुद्राला आली भरती, च्या शब्दाने सगळे श्रम हरती. श्रावण महिन्यात प्रत्येक वारी सण, श्रावण महिन्यात प्रत्येक वारी सण, ला सुखात ठेवीन असा माझा पण. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, रावांचे नाव घेते माझी वाट सोडा. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. तर मंडळी, तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या Mom's recipes and creative lifestyle या चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.